ratnagiriमध्ये सकाळपासूनच पावसाची संततधार सुरू आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर ratnagiriला मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा सुद्धा दिला गेलाय. chiplun शहरामध्ये पुराचं पाणी जे शिरलेलं होतं ते सध्या आता ओसरल्याचं पाहायला मिळत आहे आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राजन चव्हाण यांनी. पाहूयात.
गेल्या 4 दिवसापासून ratnagiri जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाने हाहाकार माजवला होता आणि यामुळे येथील ज्या नद्यांची पाणी पातळी होती या देखील मोठ्या प्रमाणात वाढ झाली होती. परंतु आता काही जर आपण दृष्टातून पाहिलं तर नद्यांच्या या पाणी पातळीमध्ये आता घट होताना दिसते. आणि आज सकाळपासूनच आपण जर पाहिलं तर पावसाच्या या संततधारा सुरूच आहेत. या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यात काही ठिकाणी काल निर्माण झालेली परिस्थिती आता नियंत्रणात आलेली आहे. chiplun शहरात जे पुराचं पाणी शिरलं होतं ते देखील ओसरलेलं आहे. त्या पद्धतीने राजापूरमध्ये जर पाहिलं तर राजापूरमधील शहरामधील जे पुराचे पाणी होते ते देखील ओसरल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. खेड तालुक्याचा विचार केला तर जगबुडी नदी आता धोका पातळीवरून वाहते, तर राजापूर आणि लांजामधील जी कोदवली आणि काजळी नदी आहे ही इशारा पातळीवरून वाहताना आपल्याला दिसून येत आहे. आज जिल्ह्याला रेड अलर्टचा इशारा आहे आणि शाळांना देखील सुट्टी आहे. त्यामुळे प्रशासनाने गरज असेल तरच बाहेर पडा, अन्यथा बाहेर पडू नका असे आवाहन देखील केलेले आहे. आणि एकंदरीतच ratnagiri जिल्ह्यामध्ये आता नद्यांच्या पाणी पातळीमध्ये घट होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. राजन चव्हाण, pudhari News, ratnagiri.